महिलांच्या सुरक्षेसाठी केंद्र शासन व राज्य शासन हे विविध उपाययोजना राबवित असतात महिलांविरुद्ध गुन्ह्यांचा प्रतिबंध करणे तपास करणे तसेच महिलांविरुद्ध अत्याचाराची प्रकरणे हाताळण्यासाठी जिल्ह्यातील सर्व पोलीस शाळांमध्ये वुमेन हेल्प डेस्क स्थापन करण्यात आलेले महिलांचे बळकटीकरण करण्यासाठी निर्भया फंड अंतर्गत नॅशनल क्राईम रिसर्च ब्युरो नवी दिल्ली यांच्याकडून प्राप्त निधी हा पी एफ एम एस प्रणालीद्वारे पोलीस घटकांना वितरित करण्यात आलाय सदर योजनेअंतर्गत विरुद्ध तक्रारींना गतीने प्रतिसाद मिळावा यासाठी चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी नाशिक ग्रामीण जिल्हा घटकातील बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते पोलीस मुख्यालय आडगावेतून एकूण चाळीस नवीन मोपेड दुचाकींचे वितरण करण्यात आले यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर पोलीस उप मुख्यालय श्री नितीन कुमार गोकावे राखीव पोलीस निरीक्षक मुख्यालय श्री पोलीस निरीक्षक मोटार परिवहन विभाग श्री अनिल घाडगे यांच्यासह जिल्ह्यातील पोलीस ठाण्याचे महिला अधिकारी व अंमलदार उपस्थित होते सदर सोहळ्याप्रसंगी माननीय पोलीस अधीक्षक यांनी दुचाकी वाहनांना हिरवा झेंडा दाखवून मार्गस्थ केले नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील पोलीस ठाण्यामध्ये स्थापन करण्यात आलेल्या महिला मदत कक्षांमध्ये संगणक संच मोबाईल फोन व उपयुक्त साधन सामग्री उपलब्ध करून देण्यात आलेली आहे महिला पोलीस अधिकारी व महिला पोलीस अंमलदार यांना उपलब्धतेनुसार सदर कक्षामध्ये नियुक्त करण्यात येणार आहे महिला अत्याचारा संबंधित तक्रारींची शीघ्रतेने दखल घेण्यासाठी महिला मदत कक्षाचा पुरवण्यात आलेल्या दुचकी वाहनांचा उपयोग होणार आहे नाशिक ग्रामीण जिल्हा घटकातील अतिदुर्गम भाग तालुका स्तर तसेच खेडोपाड्यांसाठी सर्व महिलांच्या सुरक्षतेसाठी तसेच महिला अत्याचाराच्या घटनांना प्रतिबंध होण्यासाठी ग्रामीण पोलीस दलातील महिला मदत कक्ष तत्परतेने कार्य करत असून सर्व महिलांनी या सुविधेचा वापर करावा असे आवाहन ग्रामीण पोलीस दलातर्फे करण्यात आले नारी शक्ती अधिक प्रबळ व सशक्त करणे महिलांना त्यांचे दैनंदिन कार्य निर्भयपणे करता यावे महिला व बालकांसंबंधित अत्याचार सार्वजनिक ठिकाणे शाळा महाविद्यालय महिला आश्रमशाळा वसतिगृह कार्यालय या ठिकाणी महिलांवर होणारे अत्याचार कौटुंबिक हिंसाचार यांना प्रतिबंध उकळवण्यासाठी सदरची वाहने गस्त घालणार असून या वाहनांचा सकारात्मकपणे वापर होणार आहे महिलांच्या समस्यांचे तातडीने निराकरण व्हावे या उद्देशाने सदर महिला मदत कक्ष तत्परतेने कर्तव्य बजावणार असल्याचं प्रतिपादन यावेळी पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण यांनी केलंय संकलन विभाग एबी न्यूज नाशिक